जय महाराष्ट्र. काल आणि आज दिवसभर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सोशल मीडियाला एक जाणीवपूर्वक धाराशिव जिल्ह्यातील निवडक अशा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून एक गैरसमज पसरवणारे मेसेज पसरवण्यात येत आहेत. मिले सूर मेरा तुम्हारा, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि शिवसेना आमदार तानाजी सावंत यांची पुण्यात ग्रेट भेट, अशा आशयाची पोस्ट आणि राणा जगजितसिंह पाटील यांचा सत्कार करत असताना शाल टाकून तानाजी सावंत साहेबांचा एक फोटो सोशल मीडियामध्ये प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून फिरताना दिसत आहे. मुळात मी अर्धा तासापूर्वी माननीय आमचे नेते माननीय डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत साहेबांच्या यांना फोन केला आणि विचारलं, साहेब आपली काय ह्या दोन दिवसामध्ये राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी भेट झालेली आहे का? तर मुळात त्यांना फोटो पण दाखवला, तर त्यांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा फोटो जो आहे तो ज्यावेळेस तानाजी सावंत साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि पालकमंत्री असताना डीपीडीसीवर वाद असताना त्यावेळेस आमचे दत्ता अण्णा साळुंके आमचे जे जिल्हा प्रमुख आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले या लोकांनी आमच्या पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या नंतर मुंबईचा जो तानाजी सावंत साहेबांचा शासकीय बंगला होता त्या बंगल्यावर राणा जगजितसिंह पाटील हे त्यांना भेटायला आले होते. त्यावेळेसचा तो फोटो आहे आणि त्यावेळेस जवळपास दोन अडीच वर्षांपूर्वीचा हा फोटो जाणीवपूर्वक आजच्या ह्या जिल्हा परिषदेची समीकरणं कुठंतरी जुळवत असताना लोकांना संभ्रमात टाकण्यासाठी हा फोटो वापरला जातो आणि वावड्या उठवल्या जात आहेत. मुळात रोज उठसूट काहीतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर यायचं, काहीतरी बोलत बसायचं, ह्या मताचा मी तरी नाही, परंतु ह्या धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला निव्वळ आणि निव्वळ येड्यात काढण्याचं काम हे राणा पाटील पुत्र मल्हार पाटील करत आहेत. मुळात मला एक गोष्ट इथं जाणीवपूर्वक परत सांगायची आहे की मल्हार पाटील, तुम्ही एकतर तुम्ही मल्हार खिसेझाड योजना सुरू केलेली आहे आणि मल्हार खिसेझाड योजनेचे लाभार्थी जे आहेत अशा पद्धतीनं वावड्या उठवताना दिसत आहेत. परंतु तुम्हाला मल्हार पाटील, तुम्हाला एक माझं कळकळीची विनंती आहे, हे जे मल्हार खिसेझाड योजनेचे लाभार्थी आहेत एक दिवस तुमचा खिसा कापल्याशिवाय राहणार नाहीत, कारण हे खिसे कापू आहेत आणि जे ह्या जिल्ह्यातले सगळे खिसे कापू लोक आहेत का ते मल्हार पाटील तुमच्या योजनेचा लाभ घेत आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या आणि वेळीच तुमच्या ह्या पिलावळीला आवर घाला. मुळात माझं एकच सांगणं, ही धाराशिव जिल्ह्यातली जनता ही सुज्ञ आहे. इतक्या वर्ष इतक्या वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये आकांक्षी जिल्हा राहिला ह्या जिल्हा, तर आकांक्षी जिल्हा राहण्याची कारणं ही तत्कालीन राजकारणी असतील, मला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, परंतु आज ह्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जी गोष्ट घडलेली आहे ती गोष्ट चुकीची घडत आहे, मला ही आपल्याला मीडियाच्या माध्यमातून सांगायची आहे. बाबांनो, कुठल्याही गोष्टी अफवा पसरू नका. मला थोड्या वेळापूर्वी आणखी एक कळलं की झी चोवीस तासला एक जुना व्हिडिओ आहे आमचे नेते प्राध्यापक रवींद्र गायकवाड सरांचा की महायुतीसोबत लढलो आहोत आणि महायुतीच्याच महायुतीसोबतच आम्ही राहू. तर मुळात हा हा सुद्धा व्हिडिओ जुनाच जे चोवीस तासचा फिरवताना मुद्दामून जाणीवपूर्वक जुने कुठले तरी व्हिडिओ काढायचे आणि ते प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून फिरवायचे, हा ह्यांचा जो पायंडा सुरू आहे सध्या तो मला वाटतंय कुठंतरी जिल्ह्याच्या राजकारणाला नाही तर राज्याच्या राजकारणाला कुठंतरी संभ्रमात टाकणार आहे आणि ह्या जनतेला येड्यात काढण्याचं काम हे करत आहेत. मला हात जोडून विनंती आहे की बाबांनो, अशा पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण तुम्ही करू नका, कारण ह्या धाराशिव जिल्ह्यातली जनता जर असं केलं तर तुम्हाला आम्हाला कुठल्याच राजकारण्यांना ही जनता माफ करणार नाही. त्याच्यामुळे राजकारणाचा जो दर्जा आहे तो टिकून ठेवा, त्याची पत आणि प्रतिष्ठा तुम्ही राखून ठेवावी, माझी एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सध्या फक्त अफवांचं सावट पसरलेलं दिसत आहे. धाराशिव जिल्ह्याची जनता ही प्रचंड संभ्रमात टाकण्याचं काम काही लोक जाणीवपूर्वक करत आहेत. मगाची जी अफवा सांगितली त्याच्याबरोबरच एक दुसरी अफवा, एक राणादादा एफ सी नावाचं फेसबुकला एक पेज आहे, महायुती छत्तीस, आणि तिथे एक छत्तीस तीस चाळीस लोकांचा असा एक फोटो आहे टाकलेला की बाबा महायुतीचा अध्यक्ष होणार अशा पद्धतीची अफवा आणि पोस्ट आहे ती. तर त्याला अफवा का म्हणतो मी, जर तुमचे छत्तीस लोक आहेत तर छत्तीस लोक समोर येऊन अशा दोन हात वर करा ना, तुम्ही एकतर पाठीमागून त्यांचा फोटो टाकता, स्पष्ट सांगा ना. जर तुमची जर भूमिका स्पष्ट आहे, जर तुमच्याकडे छत्तीस आहे तर मॅन्डेट तुम्हाला आहे तर तुम्ही सत्ता स्थापन करा ना. अडचण कशाची आहे, अडचण कुणाची, हाच हाच प्रश्न पडला जिल्ह्यातल्या जनतेला. जर तुम्हाला शिवसेनेला विचारात घ्यायचं नाही, शिवसेनेला कुठलंही म्हणजे विचारात न घेता जर तुम्हाला सत्ता स्थापन करायची असेल धाराशिवच्या जिल्हा परिषदेमध्ये तर तुम्हाला अडचण कशाची आहे? जर छत्तीस तुमच्यासोबत असतील तर आमची विनंती आहे की लवकरच तुमचा मॅन्डेट तुम्ही दाखवा आणि तुमचं जे आहे ती जिल्हा परिषदेमधली सत्ता स्थापन करा.